ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज आपण जी का भूतबाधा करणी वगैरे असे जे प्रकार असतात, बाह्यबाधा वगैरे जे काही आपल्याला त्रास आहेत, कुणी केलेलं अशा काही प्रकार जे असतात आणि त्या व्यक्तीला जर असा त्रास होत असेल, अशा व्यक्तींना त्या त्रासापासून मुक्ती मिळण्यासाठी मी एक भस्म कसा करायचा, तो भस्म लावल्यानंतर त्या व्यक्तीला त्रास कमी होतो. कोणत्याही बाधित व्यक्तीला तो भस्म लावल्यानंतर तो त्रास कमी होतो. आलं लक्षात तुमच्या? तर या संदर्भात मी तुम्हाला माहिती देणार आहे की भस्म कसा करावा, भस्म सिद्ध कसा करायचा याबद्दल मी बोलणार आहे. पण त्यापूर्वी आज सौभाग्यवती सुरेखा अरविंद खोपर्डे पुणे यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त शिवपूजा करण्यात आली आणि त्यांच्यासाठी ओंकारेश्वर चरणी मी प्रार्थना केली की त्यांना चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, सुख शांती लाभावी अशी मी प्रार्थना केली. तर असो, आता आपल्याला या भस्माविषयी माहिती घ्यायची आपल्याला की अशा बाधित व्यक्तींना त्या भस्म लावल्यानंतर त्यांचा त्रास कमी होतो. तर आता भस्म तयार कसा करायचा, निर्माण कसा करायचा याबद्दल बघूया. कोणताही गुरुवार, कोणताही म्हणजे कोणत्याही महिन्यातला म्हणायचं, असं काही नाही की याच महिन्यातला, कोणत्याही महिन्यातील गुरुवार बघून सकाळी आंघोळ वगैरे स्वच्छ करून, तुम्हाला तर माहित आहे की मांसाहार वगैरे काही अशा प्रकार चालत नाही, आपली घरची देवपूजा वगैरे काय तुम्ही करतात ते करून आपल्या घरामध्ये अथवा औदुंबराचं झाड म्हणजे उंबराच्या झाडाखाली बसावे, अथवा घरामध्ये स्वच्छ घर साफसफाई करून एक आसन, ते आसन शक्यतो नवीन कपडा जरी आपल्याकडे नसेल, खाली दुसरी काही सतरंजी चटई वगैरे काही शक्यतो धुतलेली असावी, म्हणजे बऱ्याच दिवसाची वापरातली नसावी. आणि त्याच्यावर नवीन कपडा, टॉवेल काही टमाल टाकायचं टाका, त्याच्यावर तुम्ही बसू शकतात. समोर दत्तात्रय महाराजांचा फोटो ठेवायचा कशावर तरी आसनावर, खाली ठेवू नका. एक कलश मांडायचा आणि एक होम पात्र, आपल्या मार्केटमध्ये होम पात्र मिळतं ते, अथवा नसेल तुमच्याकडे तरी एखादी मोठी प्लेट, परात अथवा विटाचा कुंभ करावा तयार. त्यामध्ये गावरान गाईचे शेणाची गौरी, म्हणजे वाळलेलं शेण, गौरी नसली तरी चालतं केलेले, पण ते आता शेण कसं घ्यायचं? गावरान गाईचं शेण शक्यतो खाली पडलेलं नसावं. लक्षात आलं का तुमच्या? एखादा तुमच्या संबंधित कोणी व्यक्ती असेल त्यांना म्हणावं की बाबा मला आदर असं वर, ज्यावेळेस ते गाय शेण समजा आपण संडास करते म्हणतो आपण आपल्या ह्याच्यात, अगर त्यावेळेस ते वरच्या वरी धरलेलं टोपल्यामध्ये कशामध्ये धरलेलं वरच्या वरी असावं, ते जमिनीवर पडू द्यायचं नसतं ते, आणि ते वरच्या वरीच देऊन उंचीवर ते वाळवल्या जातं ते शेण भस्म करण्यासाठी. म्हणून असं कुणाला तरी तुमच्या संबंधित व्यक्तीला अगर तुम्ही ते तशा पद्धतीनं ते वाळवायचं, जे आदर धरलेलं ते वाळलेलं शेण आपले त्याचे तुकडे करायचे आणि त्या होम पात्रात अथवा तुमचे प्लेट आहे त्याच्यामध्ये ते टाकायचे. गावरान गाईचं तूप घ्यायचं. त्यानंतर आपल्याला हे एक लागतं होम पुडा, होमाचं जे साहित्य असतं ते एक, त्या तुकडे त्याच्यामध्ये ते थोडं मिक्स करायचं, त्यात थोडंसं तूप टाकायचं आणि तुम्ही आसन लावून मांडी घालून व्यवस्थित बसायचं. व्यवस्थित बसायचं, गुळणा वगैरे करून पण स्वच्छ होऊन तुमच्या गळ्यामध्ये रुद्राक्ष असणं गरजेचं आहे. समोर शंख एक असणं जवळ असणं गरजेचं आहे शंखध्वनी करण्यासाठी. हे साहित्य सर्व गोळा केल्यानंतर तुम्ही एकाग्रत मन करून माझ्यासारखं भस्म लावून घ्यावं लागेल तुम्हाला, पूर्ण अंगाला उघडे बसावं लागेल. कमरेला गुंडाळण्यासाठी नवीन कपडाच असायला पाहिजे. जरा बारकाईने लक्ष द्या, आपल्याला हा मंत्र सिद्ध करून, मंत्र सिद्ध केलेला मंत्रांनी आपल्याला तो भस्म तयार करतो, तो मंत्र पण सिद्ध असला पाहिजे आणि भस्म तो सिद्ध होतो त्यावेळेस. हे सर्व झाल्यानंतर व्यवस्थित त्याचा टाइम घ्यायचा, दुपारचे 12 वाजता, दुपारच्या 12 वाजता आपल्याला मंत्र घ्यायचा आहे भस्मासाठी सिद्ध होण्यासाठी. थांबा, मंत्र व्यवस्थित मला पाहून घेऊ द्या, कारण माझ्याकडून बी गलती झाली तर तुमचा प्रॉब्लेम होईल. मंत्र हा, ओम दत्तात्रय साक्षात्काराय नमः. ओम दत्तात्रय साक्षात्काराय नमः हा मंत्र आपल्याला जपायचा आहे. आता मंत्र किती जपायचा अलग लक्षात. तुम्ही म्हणताल की 108 वगैरे असा नाही हा मंत्र. आपल्याला हा मंत्र जपायचा आहे 11,000, 11,000. मग तुम्हाला ते 11,000 मंत्र होईपर्यंत ते आपल्याला ते होम चालला पाहिजे जवळजवळ. तर अशा पद्धतीनं ओम दत्तात्रय साक्षात्काराय नमः हा मंत्र बोलत राहायचा. थोडा जास्त झाला चुकून उकून तरी चालतो, काही अडचण नाही. एखाद्या वेळेस ॲक्युरेटच व्हावा, मग त्या पद्धतीने तुमची माळ कशी करायची, किती टायमिंगमध्ये करायची तुमचं तुम्ही ठरवा. फक्त 12ला दुपारी बसायचं. आता पुढे काय करायचं, हे झाल्यानंतर पूर्ण तुमचे मंत्र झाल्यानंतर ते जे होम पात्र आहे ते पात्र सुरक्षित तिथंच ठेवायचं, तिथं शिवाशिव वगैरे काही होऊ द्यायची नाही. त्यानंतर ते थंड झाल्यानंतर आपलं देवघर असतं, देवघरामध्ये ते त्याच्यातला भस्म काढा, तुमच्या कशामध्ये डब्बेमध्ये भरा अथवा कशामध्येही भरून ठेवू शकता तुम्ही. तो भस्म बाधित झालेली व्यक्ती कुणीही असेल, भूतबाधा काय तुम्ही असेल, तुम्हाला संशय येतो, मानसिक संतुलन बिघडलेली येडी असेल, काही असेल, त्या व्यक्तीला भस्म लावायचा. स्त्री असेल तिला असं लावा अथवा कपाळाला असे लावा इथे, असे या. आणि समजा कुणी समजा त्याला व्यसन असेल, कुणाला काही असेल, तर तो भस्म एक चिमूटभर तुम्ही दुधामध्ये चहामध्ये देऊ शकतात. म्हणजे बऱ्याचशा गोष्टीला हा भस्म चालतो. मुलांना, लहान लेकरांना जरी बाधा काही लेकरू रडत असेल, काही असेल, तर ते भस्म चालतो. खूप प्रभावी भस्म आहे हा. तर अशा पद्धतीनं हा भस्म सिद्ध करायचा आणि वापरायचा. तर असो, तुम्हाला भस्माविषयी माहिती दिली, तुम्हाला समजली असं समजून हा आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबवतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.